इतर काही घडामोडी. नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या विरोधात दिल्लीत वातावरण तापलेलं आहेच आहे, पण आज मुंबईत ऑगस्ट मैदानात सुद्धा आंदोलन होणार आहे आणि अनेक विद्यार्थी संघटना या आंदोलनात सहभागी होत आहेत. दिल्लीत जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठात झालेल्या हिंसाचाराचा निषेध सुद्धा इथे केला जाणार आहे. ऑगस्ट क्रांती मैदानात परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नागरिकत्व कायद्याच्या विरोधात आज मुंबईतल्या या क्रांती मैदानात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष तसंच 60 पेक्षा जास्त विद्यार्थी संघटना निदर्शनं करतायत. देशभरात सुद्धा सध्या सुरू असलेल्या निदर्शनांना अनेक ठिकाणी हिंसक वळण लागलंय.
नागरिकत्व सुधारणा कायदा याला विरोध करण्यासाठी राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या वतीने मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदान येथे आता आंदोलन केले जाणार आहे. ऑगस्ट क्रांती मैदान माझ्या पाठीमागे आहे. या मैदानामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक येथे येणार आहेत, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, CPI असेल, असे वेगवेगळ्या पक्षांचे लोक येणार आहेत आणि आंदोलन करणार आहेत. राज्यामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यावरून आंदोलन होत आहे आणि त्यावेळी अनुचित प्रकार देखील घडले जात आहेत काही ठिकाणी. त्यामुळे खबरदारी म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. हे दृश्य आपण ऑगस्ट क्रांती मैदानच्या परिसरामध्ये पाहत आहात. येथील पूर्ण वाहतुकीसाठी रस्ता हा मोकळा केला जातोय. चार चाकी वाहनं सगळी इथून काढण्यात आलेली आहे. तसेच रॅपिड ॲक्शन फोर्सच्या गाड्या देखील इथे मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेल्या आहेत. मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. नाना चौक ते प्रमुख रस्ता या मैदानापर्यंत जो येणारा रस्ता आहे त्यावर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. हे दृश्य जर आपण पाहत असाल तर त्याच्यावरून अंदाज येतोय या भागामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. काही वेळांमध्येच वेगवेगळ्या पक्षांचे लोक येतील, वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना आहेत, वेगवेगळे सेलिब्रिटी देखील या आंदोलनामध्ये सहभागी होतील असं सांगितलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन.